नमस्कार, मी सविता पाटील, महिला शेतकरी जळगाव यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज बनवणार आहे मस्त ठेचा, हिरवी मिरचीचा ठेचा असा झणझणीत बनवणार आहे. तर इथं मी मिरच्या घेतलेल्या आहेत, बघा अशा मिरच्या घेतलेल्या आहेत मी. आता हे मिरचीचे जे देठ आहे हे काढून घ्यायचं आहे. तर पूर्ण मिरचीचे असे जे देठ आहे ते काढून घ्यायचे अशा प्रकारे. खूप छान लागतो ठेचा आणि बाजरीची भाकर एकच नंबर लागते. आणि आज मी दाखवणार आहे आमचा खानदेशमधला ठेचा. तवा छान असा गरम करून घ्यायचा आहे आणि गरम झाल्यावर छान अशा मिरच्या भाजून घ्यायच्यात मस्त. बघा मी पूर्ण देठ वगैरे काढून घेतलेले आहे. आता पाच मिनिटं छान अशा भाजून घ्यायच्या आहेत. आणि पावसाळ्या वातावरणामध्ये बाजरीची भाकर आणि ठेचा खूप छान लागतो. आमचा नेहमी शेतामध्ये जर कामाला गेलो तर ठेचा असतोच आमचा. आणि मला दोन तीन कमेंट आल्या होत्या की ताई तुम्ही ठेचा पण दाखवा, खान्देशी रेसिपी दाखवा ठेच्याची. तर आज मी मस्त झणझणीत ठेचा बनवणार आहे. तर बघा तवा छान गरम झालेला आहे मस्त आता. आणि गॅस कमी केलेला आहे मी आणि आता कमी गॅसवरती छान अशा भाजून घ्यायचे आहेत. आणि कमी गॅसवरती दोन ते तीन मिनटं छान अशा भाजून घ्यायच्या आहेत. मिरची बिलकुल कच्ची ठेवायची नाही, कच्चा पाना जर राहिला तर तो ठेचा तिखट लागतो जास्त. त्याच्यामुळे छान अशा भाजून घ्यायच्यात मिरच्या कलर चेंज होईपर्यंत. तर बघा छान कलर चेंज झालेला आहे. अजून दोन ते तीन मिनटं मी असंच भाजून घेणार आहे. तर बघा मी दोन ते तीन मिनटं मस्त पूर्ण मिरची भाजून घेतलेली, बिलकुल कच्ची नाही, बघू शकता तुम्ही, पूर्ण छान भाजली गेलेली आहे. आता आपण त्याच्यामध्ये थोडं तेल टाकून घेऊ.
तेलामध्ये थोडंसं दोन ते तीन मिनटं छान अजून परतून घेऊ व्यवस्थित. जो चिकटपणा असतो तो कमी होतो. मग आता गॅस बंद करायचा आहे. आता मी तो खलबत्ता घेत आहे. आमच्याकडे याला खलबत्ता म्हणतात, खलबत्ता मुसई. तर आता मी या खलबत्त्यात मिरची काढून घेते. तर बघा, इथं मी खलबत्त्यामध्ये मिरची टाकून घेतलेली आहे. आता याच्यामध्ये लसूण घ्यायचा आहे. लसूण मी कच्चाच टाकणार आहे, कारण कच्चा लसूणमुळे छान स्वाद येतो ठेचाला. आणि इथं मी थोडं जिरं घेतलेलं आहे, जिरं पण टाकणार आहे. आणि चवीनुसार मीठ घ्यायचे. इथं कोथिंबीर आहे, कोथिंबीर पण त्याच्यात ॲड करायची आहे. आणि इकडे आता मुसई घेतलेली आहे मी. आता मुसईने छान असा बारीक करून घेऊ ठेचा. अशा प्रकारे मस्त बारीक करून घ्यायचा आहे. तर छान झालेला आहे बारीक मस्त. आता आपण एक प्लेटमध्ये काढून घेऊ. एकच नंबर ठेचा झालेला आहे मस्त. ठेचा बघूनच तोंडाला पाणी सुटलं. तर तयार झालेला आहे ठेचा. तुम्ही कुठून त्याला परत तव्यामध्ये तेलामध्ये परत तळू शकता, कारण मी अगोदरच मिरच्या तळून घेतल्या होत्या, म्हणून मला काही गरज नाही तळायची. तुम्हाला जर वाटत असेल तुम्ही परत तळू शकता, पण आपण जर परत तळला तेलामध्ये तर त्याचा जो स्वाद असतो तो वेगळा होऊन जातो. म्हणून आपण जे मी तुम्हाला आता पद्धत दाखवली हीच पद्धत करायची, खूप छान लागतो. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझं चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद.